नमस्कार मित्रांनो, माझे नाव शिवानी चंद्रशेखर सागवेकर आहे आणि आज मी तुम्हासोबत एक अत्यंत महत्त्वाची माहिती शेअर करीत आहे. माझं मूळ YouTube channel Shivani recipes हे चॅनेल हॅक झाले आहे आणि त्यामुळे आता ते चॅनेल माझ्या ताब्यात नाही. या चॅनेलवरील कोणत्याही गोष्टीवर कृपया विश्वास ठेवू नका. हॅकर्स माझ्या नावाने चुकीच्या पोस्ट आणि संदेश पाठवू शकतात, जे मी तुम्हाला कधीही पाठवणार नाही, म्हणून कृपया या संदेशावर विश्वास ठेवू नका. या कारणामुळे मी एक नवीन चॅनेल सुरू करत आहे ज्याचे नाव आहे कुक विथ शिवानी. यावर मी माझ्या Shivani Recipes चॅनेल सारखेच स्वादिष्ट आणि निरोगी पाककृती तुम्हा सर्वांसाठी घेऊन येत राहणार आहे. त्यामुळे कृपया माझ्या या नवीन चॅनेलला नक्की भेट द्या, सबस्क्राईब करा. तुमच्या सर्वांच्या पाठिंब्यामुळेच मी आजपर्यंत आली आहे आणि या नव्या प्रवासात तुमच्या सोबत असल्याचे मला खूप आनंद आहे. तुमच्या मदतीने आणि पाठिंब्याने आपण पुन्हा एकत्र येऊ आणि पाककलेच्या या अद्भुत दुनियेचा आनंद घेऊ. कृपया हॅक झालेल्या चॅनेलवरील कोणत्याही संशयास्पद गोष्टींना यूट्यूबवर रिपोर्ट करा. तुमच्या सहकार्याबद्दल मी अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.